नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना pikvima 2023चा खरीप आणि रब्बी हा कोणत्या तारखेला देण्यात येणार आहे त्यासंबंधित आज महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आलेली होती. तर त्यामध्ये आता संपूर्ण स्पष्टता देण्यात आलेली आहे की खरीपची तारीख किती व रब्बीचा पीक विमा हा कोणत्या तारखेपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनल जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आज राज्याचे वित्तमंत्री, अर्थमंत्री आपले अजित पवार सर आणि त्याच्यासोबतच आंदोलनकर्ता रविकांत तुपकर यांची शिष्टमंडळासोबत शेतकरी प्रतिनिधी असो, पीक विम्याचे प्रतिनिधी असो, मी त्या संबंधित विभागाचे संपूर्ण अधिकारी यांची आज बैठक घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला की शेतकऱ्यांना जो खरीप 2023चा पीक विमा हा रखडलेला गेला आहे त्या संबंधित आंदोलन व उपोषण रविकांत तुपकर यांच्यामार्फत करण्यात आलं सिंदखेड राजा इथे. तर त्या संदर्भामध्ये आज बैठकीमध्ये थेट आदेश देण्यात आले पीक विमा कंपनीला अजित पवार यांच्याकडून की 15 सप्टेंबरपर्यंत खरीपचा पीक विमा महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांचा उर्वरित बाकी आहे त्यांना वितरित करण्यात यावा. त्यासोबतच रब्बीचा जो पीक विमा आहे त्या पीक विमा तो 30 सप्टेंबरपर्यंत रब्बीचा सर्व शेतकऱ्यांना नांदेड असेल, परभणी असेल, लातूर असेल, हिंगोली असेल, जालना असेल, धाराशिव असेल, रत्नागिरी असेल, या संपूर्ण त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, या ज्या महाराष्ट्रातील ज्या शेतकऱ्यांना पीक विमा काढला होता या शेतकऱ्यांना वाटप करण्यास चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नांदेड, यवतमाळ या भागामधील ज्या शेतकऱ्यांना पीक विमा काढला जे नुकसान होते, जे उर्वरित राज्य देखील आहे त्या सर्व त्या राज्यामध्ये शेतकऱ्यांना pikvima 2023चा खरीपचा 15 सप्टेंबरपर्यंत वितरित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. त्या बैठकीमध्ये आज जो बैठक झाली त्यामध्ये आणि 30 सप्टेंबरपर्यंत रब्बीचा पीक विमा हा वाटप करण्याचे निर्देश तशा सूचना देखील प्रतिनिधींना दिल्या, विमा कंपनी आणि विमा प्रतिनिधींना. तर शेतकरी मित्रांनो, आता ज्या कंपनीनं थेट ह्या ज्या काही 9 कंपन्या त्यांनी पीक विमा वितरणास लेट केलेला आहे त्या कंपन्या देखील कारवाई करण्याचे निर्देश व आदेश अजित पवार यांनी त्या बैठकीमध्ये दिले. तर शेतकरी मित्रांनो, आता पाहूया 15 सप्टेंबर आणि 30 सप्टेंबर, 15 सप्टेंबर खरीपचा आणि 30 सप्टेंबर रब्बीचा हा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार की नाही येणार हे देखील आपण आता समोर, म्हणजे ज्यापर्यंत येणार नाही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जोपर्यंत मॅसेज येईल नाही खरीपचा व रब्बीचा तोपर्यंत यांची काही शाश्वती नाही, हे देखील तेवढंच सत्य आहे, कारण आतापर्यंत भरपूर यांनी तारखा दिलेल्या आहे. तर मित्रांनो, आता बघूया समोर अपडेट काय होईल की का नाही. याच्यासोबत कर्जमाफी संदर्भामध्ये देखील मोठी अपडेट आहे, तो आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगूया. धन्यवाद.